आज वटपौर्णिमा यमधर्माने सत्यवानाचे प्राण हरण केल्यावर सावित्रीने यमधर्माशी तीन दिवस शास्त्र चर्चा केली त्यावर प्रसन्न होऊन यमधर्माने सत्यवानाला पुन्हा जिवंत केले ही चर्चा वटवृक्षाच्या झाडाकडे झाली म्हणून वटवृक्षाची सावित्रीचे नाव जोडले गेले सावित्रीप्रमाणेच आपल्या पतीचे आयुष्य वाढावे म्हणून स्त्रियांनी या व्रताची सुरुवात केली प्रसिद्ध तत्ववेतवा अश्वपती हा भद्र देशाचा राजा होता त्याला बालसुख मिळाले नाही यासाठी त्यांनी अठरा वर्षे कठोर तपश्चर्या केली त्यानंतर सावित्री देवींनी कन्यादानाचे वरदान दिले त्यामुळे जन्म घेतल्यानंतर मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात आले मुलगी मोठी झाली ती खूप रूपवान होती योग्य वर न मिळाल्याने राजा दुःखी असायचा राजाने स्वतः मुलीला वर शोधायला पाठवले जंगलात तिला सत्यवान भेटला धूमत्सेनाचा मुलगा सत्यवान हा तिचा पती म्हणून स्वीकारला गेला ही घटना कळल्यानंतर नारद ऋषींनी अशोकपतींना सत्यवानाच्या अल्पायुष्याबद्दल सांगितले आई वडिलांनी खूप समजावले पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही ज्याच्या जिद्दीपुढे राजाला नतमस्त व्हावे लागले सावित्रीने सत्यवान यांचा विवाह झाला सत्यवान अत्यंत सद्गुणी धर्मनिष्ठ आणि बलवान होता आई वडिलांची पूर्ण काळजी घेत असे सावित्री राजवाडा सोडून जंगलातल्या झोपडीत आली होती ती आपले कपडे सोडून आपल्या आंधळ्या सासवासऱ्यांची सेवा करायची सत्यवनाच्या मृत्यूचा दिवस जवळ आला नारदांनी सावित्रीला सत्यवनाच्या मृत्यूचा दिवस आधीच सांगितला होता जसजशी वेळ जवळ येऊ लागली तसतशी सावित्री अधीर होऊ लागली तिने तीन दिवस आधीच उपास सुरू केला मुनीच्या सांगण्यावरून पित्रांची पूजा केली रोजच्या प्रमाणे सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात जाऊन अन्न बनवू लागला म्हणून सावित्री त्याच्या बरोबर गेली सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस होता सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला पण चक्कर आल्याने तो खाली पडला सावित्रीने आपल्या मांडीवर नवऱ्याचे डोके ठेवून त्याला मिठी मारायला सुरुवात केली तेव्हा यमराज येताना दिसले ज्याने सत्यवानाचा जीव घ्यायला सुरुवात केली सावित्रीने यमराजाच्या मागे घे लागली त्याने खूप नकार दिला पण सावित्री म्हणाली माझा नवरा जिथे जातो तिथे मला जायला हवं वारंवार नकार देऊनही सावित्री मागे पुढे चालत राहिली सावित्रीची निष्ठा आणि पतीची भक्ती पाहून यमाने तिला तीन वरदान दिले एक वर म्हणून सावित्रीच्या डोळे दिले दिले दुसरे वर म्हणून तिला हरवलेले राज्य दिले। तिसरे वरदान म्हणून सावित्रीने संतान प्राप्तीचे वर मागितले कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाला आणि असतू म्हणाला वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागला सावित्री म्हणाले की भगवंता मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला संतान होण्याचे वरदान दिले आहे हे कुणून यमराजाला सत्यवानाचा प्राण परत करावे लागले सावित्री त्याच वटवृक्षाजवळ आली जिथे तिच्या पतीचे मृतदेह पडला होता सत्यवान जिवंत झाला आई वडिलांना दिव्य प्रकाश मिळाला आणि त्यांचे राज्यही परत आले अशा प्रकारे सावित्री सत्यवान दीर्घकाळ राज्याचे सूप उपभोगत हो राहिले वट सावित्री व्रत पाळल्याने व ही कथा ऐकल्याने व्रत करणाऱ्यांच्या वैवाहिक जीवनात सर्व संकटे दूर होतात आजची कथा तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू यश नवनवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद